येशूच्या नावाने सर्वांना शालोम. प्रियांनो, एका आत्मिक व्यक्तीच्या जीवनात कोणती गरज आहे मागील दिवसांपासून आपण शिकत आलो आहोत. आत्मिक व्यक्तीमध्ये सत्य पाहिजे, साक्ष पाहिजे, त्याच्याकडे मंडळी पाहिजे, आनंद पाहिजे, शांती पाहिजे व समाधान पाहिजे. आत्मिक व्यक्तीसाठी समाधान हे किती गरजेचं आहे हे कालच्या दिवशी आपण शिकलो. आत्मिक व्यक्तीचं समाधान, आत्मिक व्यक्तीची शांती, आत्मिक व्यक्तीचा आनंद. आणि आज आपण विशेष करून शिकणार आहोत प्रवासाविषयी. आपण या जगामध्ये प्रवासी आहोत. आपलं जीवन हे जन्मापासून सुरू झालं आहे व मृत्यूसोबत या जीवनाची समाप्ती होणार आहे. या जन्मापासून आपण जे करतो तो प्रवास आहे. उदाहरणार्थ बायबलमध्ये आपल्याला गणनाचं पुस्तक दिसून येतं. हे चौथं पुस्तक आहे. उत्पत्ती, निर्गम आणि त्याच प्रकारे लेवी व गणनाचं पुस्तक. गणनाच्या पुस्तकाला आणखी एक नाव दिलेलं आहे, ते म्हणजे आहे प्रवासाचं पुस्तक. प्रवासाचं पुस्तक यामुळे म्हणतात कारण की गणनाच्या या पुस्तकामध्ये अधिकतर इस्रायली लोकांनी खूप जास्त असा प्रवास केलेला आहे. येथून तेथे, तिकडून इकडे, इकडून तिकडे असा त्यांनी बराच प्रवास केला. यामुळे आपण पाहतो गणनाच्या पुस्तकाला आणखी एक नाव आहे, ते म्हणजे प्रवासाचं पुस्तक. प्रियांनो, आपण जे आत्मिक आहोत, आपण या जगात प्रवास करत आहोत. या जगामध्ये आपण एक यात्रेकरू आहोत. पण जो प्रवास आपण करत आहोत त्यामध्ये आपल्या आत्मिकतेचं रक्षण करायचं आहे, पवित्रतेचं रक्षण करायचं आहे, आपली साक्ष आपण जपायची आहे व देवाने आपल्याला जी सेवा दिलेली आहे, जे काम आपल्याला दिलं आहे तेही आपण सांभाळायचं आहे. परंतु असं न करता आपण जो प्रवास करत आहोत, म्हणजे आपला प्रवास व आपण जे पाऊल टाकत आहोत ते जर देवाच्या इच्छेच्या विरोधात असतील तर ते आपल्यासाठी अतिशय धोकादायक आहे. हे सत्य तुम्ही विसरू नये अशी मी विनंती करतो. पहिला आहे शमशोनाचा प्रवास व दुसरा आहे योनाने केलेला प्रवास व तिसरा आहे दाविदाचा प्रवास आणि आता चौथा आहे एका व्यक्तीचा प्रवास. बायबलमध्ये अनेकशा लोकांच्या प्रवासाविषयी त्यांनी कसा प्रवास केला हे लिहिलेलं आहे, परंतु लवकरच आपण पहिलं पाहूया शमशोनाने केलेला प्रवास. प्रियांनो, तुम्हाला आठवत असेल शमशोनाचे जे आई वडील होते, आईचं नाव तर काय होतं माहीत नाही, पण वडिलांचं नाव मानोहा होतं. हे लोक पलिष्ठांच्या शासनकाळादरम्यान गुलामगिरीमध्ये दुःख भोगत होते असे ते दिवस होते.
कारण की इस्रायली लोकांनी मनमर्जीचं जीवन जगून देवाचा कोप त्यांनी वाढवलेला होता. तेव्हा देवाने त्यांना दंड देण्याकरिता त्यांना पलिष्ठांच्या हाती दिलं. तेव्हा पलिष्ठी लोकांनी अत्यंत निर्दयपणे इस्रायली लोकांना गुलाम म्हणून त्यांना बंदी बनवलं व त्यांचा छळ त्यांनी केला. चला आपण आपल्या बायबलमध्ये पाहूया. शास्त्रींचे पुस्तक व त्यामधील 13व्या अध्यायामध्ये आपण पाहतो. पहा पहिल्या वचनापासून. इस्रायल लोकांनी परमेश्वराच्या दृष्टीने वाईट ते पुन्हा केले, तेव्हा परमेश्वराने त्यांना 40 वर्ष पलिष्ठांचे अंकित केले. आता शास्त्रींचे पुस्तक अध्याय 3 7व्या वचनापासून पहा. इस्रायल लोकांनी परमेश्वराच्या दृष्टीने वाईट ते केले, आपला देव परमेश्वर ह्याला ते विसरले आणि बाल व अशेरा ह्या मूर्तींची सेवा करू लागले. म्हणून इस्रायलावर परमेश्वराचा कोप भडकला आणि त्याने त्यांना अराम नहराईमचा राजा कुशन रिशाथाईम ह्याच्या हाती दिले आणि इस्रायल लोकांनी 8 वर्षपर्यंत कुशन रिशथाईम ह्याचे दास्य केले. काय म्हटलं? कुशन रिशथाईम ह्याचे दास्य केले. येथे काय घडले की इस्रायली लोक परमेश्वराच्या इच्छेच्या अधीन न राहता मनमर्जीने जीवन जगू लागले, तेव्हा परमेश्वराने त्यांना दंड दिला. त्याने त्यांना शत्रूंच्या हातामध्ये दिलं. किती वर्ष सांगायचं तर त्या ठिकाणी 8 वर्षापर्यंत त्यांना शत्रूंच्या हाती दिलं व त्यांनी त्यांना आपले गुलाम बनवलं. तेव्हा इस्रायल लोकांनी काय केलं की 9वे वचन पहा. इस्रायल लोकांनी परमेश्वराचा धावा केला, ते रडू लागले. तो दंड सहन झाला नाही, गुलामगिरी सहन झाली नाही, ते क्लेश त्यांना सहन झाले नाही. तेव्हा त्यांनी देवाचा धावा केला. हे पाहून परमेश्वराने दया केली आणि एक शास्ता उभा केला व त्याने त्यांना गुलामगिरीमधून सोडवलं, असं आपण येथे पाहतो. आता 11 वचन पहा. त्यानंतर 40 वर्ष देशाला स्वास्थ्य लाभले. इस्रायली लोक ज्यांनी पाप केलेलं होतं, पापाने आलेल्या दंडामुळे जेव्हा त्यांनी देवाचा धावा केला तेव्हा देवाने त्यांच्यावर दया केली व त्यांना गुलामगिरीमधून त्याने सोडवलं. तेव्हा त्यांना कुठपर्यंत स्वास्थ्य मिळालं माहिती आहे? ते 40 वर्षांपर्यंत शांतीने जीवन जगले. जेव्हा त्यांच्या जीवनामध्ये स्वास्थ्य मिळालं, आनंद प्राप्त झाला, शत्रूंच्या भीतीशिवाय आणि भयाशिवाय जेव्हा इस्रायली लोक जीवन जगू लागले तेव्हा देवाच्या अधिक समीप त्यांनी जीवन जगलं पाहिजे होतं. देवा, आम्ही गुलाम आहोत, आम्ही गुलामगिरीमध्ये जीवन जगलो होतो, गुलाम म्हणूनच आम्ही जगलो. त्या गुलामगिरीमधून सुटका करून तू आमचं संरक्षण केलंस, आमचं भविष्य तू सुरक्षित केलंस, यामुळे आम्ही आयुष्यभर तुझे ऋणी राहू असं म्हणण्याच्या ऐवजी इस्रायली लोकांनी तेव्हा काय केलं माहीत आहे? ते सुरक्षित राहिले, निश्चिंत राहिले, यामुळे सर्व काही ठीक आहे असं पाहून जसं कुत्र्याची शेपूट वाकडी असते तसंच त्यांनी काय केलं, चला पाहूया.
12वे वचन. पुन्हा इस्राएल लोक परमेश्वराच्या दृष्टीने वाईट ते करू लागले. त्यांनी परमेश्वराच्या दृष्टीने वाईट ते केले, म्हणून परमेश्वराने मोवाबाचा राजा एग्लोन ह्याचे इस्राएलावर वर्चस्व स्थापले. 14वे वचन. म्हणून इस्राएल लोकांनी मोवाबाचा राजा एग्लोन ह्याचे 18 वर्ष दास्य केले. सर्वात प्रथम किती वर्षापर्यंत शिक्षा मिळाली? 8 वर्षांपर्यंत. त्यानंतर देवाने त्यांना किती वर्ष स्वास्थ्य दिलं? 40 वर्ष. आता शांतीने राहिले पाहिजे ना? कृपया लक्ष द्या. आपण आपल्या आयुष्यामध्ये देवाच्या समीप कधी जगत असतो माहीत आहे? कधी आपण देवाच्या सानिध्यात जगणार? जेव्हा आपली परिस्थिती चांगली नसते, आर्थिक अडचणी येत असतात, जेव्हा कौटुंबिक समस्या येत असतात, नोकरीवरील दबाव जेव्हा वाढत असतो, जेव्हा आपले मुलं आपल्याला दुःखी करत असतात, छळत असतात, अशा वेळेमध्ये जेव्हा आर्थिकरित्या, मानसिकरित्या आणि आत्मिकरित्या प्रत्येक प्रकारे आपण जेव्हा अनेकशा संघर्षांमधून, अडचणीमधून, विपत्तीमधून आपल्याला जावं लागत असतं, तेव्हा आपण परमेश्वराकडे जाऊन अतिशय प्रार्थना करत असतो. साधारणतः आपण कधी प्रार्थना करत असतो? जेव्हा सर्व चांगलं असतं तेव्हा का? किंवा काही चांगलं नसतं तेव्हा? साधारणपणे आपण जेव्हा परिस्थिती चांगली नसते तेव्हा आपण गुडघे टेकून प्रार्थना करू लागत असतो. हे एका परिपक्व व्यक्तीमध्ये असणारी आत्मिकता अजिबातच नाहीये, कारण प्रभूने आपल्याला हे शिकवलेलं नाहीये. जेव्हा 5 भाकरी व 2 मासे घेऊन येशू ख्रिस्ताने त्या हजारो लोकांना वाटून देण्याच्या अगोदर त्याने त्या 5 भाकरी व 2 मासे घेऊन वर आकाशाकडे केल्या आणि परमेश्वराचे आभार मानून त्याने त्या मोडल्या, तेव्हा अद्भुत कार्य घडलं. ते अद्भुत कार्य घडल्यानंतर हजारो लोक जेवून तृप्त झाल्यावर येशूने आपल्या शिष्यांना लागलेच त्याने त्यांना तेथून घालवून दिलं. नावेत बसून त्यांना वाटेस लावलं आणि लोकांनाही पाठवून दिलं, कारण येशू ख्रिस्ताला एकांतामध्ये स्वर्गीय पित्याच्या सानिध्यामध्ये जायचं होतं, असं आपल्याला बायबलमध्ये दिसतं. तो चमत्कार घडल्यानंतर, अद्भुत कार्य घडल्यानंतर, एवढ्या लोकांना खाऊ घातल्यानंतर येशूने कोणती आशा बाळगली? मला पित्यासोबत वेळ घालवायचा आहे. जेव्हा ते अद्भुत कार्य त्या ठिकाणी घडलं, जर आपण बारकाईने पाहाल तर त्या अद्भुत कार्यासाठी येशूने जी प्रार्थना केली ती छोटीशी होती. त्याने त्या 5 भाकरी व 2 मासे हातामध्ये घेऊन स्वर्गाकडे दृष्टी लावून प्रभू येशू ख्रिस्ताने आभार मानले व त्यांना आशीर्वाद दिला. हे सर्व करण्यासाठी केवळ 2 मिनिट लागले असतील, पण अद्भुत कार्य घडल्यानंतर येशूने काय केलं माहीत आहे? पूर्ण रात्रभर देवासोबत वेळ घालवला. म्हणजे गरज होती तेव्हा अधिक वेळ त्याने व्यतीत केला किंवा येशू ख्रिस्ताने गरज पूर्ण झाल्यानंतर अधिक वेळ व्यतीत केला आहे सांगा?
गरज पूर्ण झाल्यावर केलं आहे. हे येशू ख्रिस्ताने आपल्याला एक अद्भुत असा पाठ शिकवण्यासाठी एक उदाहरण म्हणून ठेवलेलं आहे. आपल्या जीवनाची जी पद्धत आहे ती कशी असते? जोपर्यंत आपल्याला गरज आहे आपण ख्रिस्ताकडे जात असतो व त्याच्या चरणांना पकडून आपण प्रार्थना करतो, आपण उपवास करतो. परंतु गरज पूर्ण झाल्यानंतर ज्या देवाकडे आपण जातो त्याच्याकडे प्रार्थना आपण करतो, परंतु अद्भुत कार्य घडल्यानंतर माहिती नाही का आपण देवाकडे दुर्लक्ष करतो. त्या देवाच्या उपस्थितीकडे आपण दुर्लक्ष करू लागतो, वचनाकडे आपण दुर्लक्ष करतो आणि सहभागितेकडे देखील दुर्लक्ष करतो. कारण आपल्याला घाबरून सोडणारी ती परिस्थिती आता आपल्याला अवतीभोवती कुठेही दिसून येत नाही. प्रियांनो, मुलं कधी घाईघाईने येऊन मम्मी असं बोलून घट्ट मम्मीला मिठी मारतात सांगा. कुत्रं किंवा एखादं काही जनावर पाठीमागे लागत असतं तेव्हा असंच असतं ना. कुत्रं किंवा इतर काही जेव्हा मागे लागतं तेव्हा मुलगा काय करतो? धावत जाऊन मम्मीला घट्ट मिठी मारतो. आपल्यात अनेक लोकांमध्ये असाच लहान मुलांसारखा स्वभाव आहे. कोणतीही समस्या आपल्या पाठीमागे लागून आपल्याला जेव्हा घाबरवत असते, जेव्हा आपल्याला अस्वस्थ करून सोडत असते, जेव्हा एखादा व्यक्ती आपल्याला घाबरवून टाकत असतो, आपल्यावर धावून येत असतो, तेव्हा आपण धावत देवाकडे जाऊन विनंती करतो, प्रार्थना करतो, विनवण्या करतो. परंतु जेव्हा देव आपली प्रार्थना ऐकून आपलं संरक्षण करतो आणि भविष्याच्या प्रती आपल्या मनामध्ये सुरक्षित असा विश्वास निर्माण करतो, माहिती नाही का आपण देवापासून दूर जातो व पुन्हा आपण पाप करू लागतो. इस्रायली लोकांनी हेच केलं, पुन्हा पुन्हा तेच केलं. देवाच्या दृष्टीने जे वाईट ते त्यांनी पुन्हा पुन्हा केलं. यामुळे देवाने त्यांना 8 वर्ष शिक्षा केली. ते देवाकडे फिरले, पश्चाताप केला, त्यांनी देवाचा धावा करून त्याची प्रार्थना केली. तेव्हा देवाने एक शास्ता उभा करून त्यांना त्याने सोडवलं. मग त्यांची सुटका झाली. 40 वर्ष त्यांना स्वास्थ्य मिळालं. आता चांगल्या प्रकारे जीवन जगलं पाहिजे ना. परंतु पुन्हा एकदा त्यांनी परमेश्वराच्या दृष्टीने वाईट ते त्यांनी केलं. पुन्हा ते लोक जे नाही करण्याचं ठरवलं होतं, ज्याचा त्यांनी वीट मानला होता, ज्याला त्यांनी पाप असं म्हटलेलं होतं, ते पुन्हा करणं म्हणजे काय माहीत आहे? जसं कुत्रं आपल्या ओकारीकडे परततं. कुत्र्याविषयी माहिती आहे ना, ते कुत्रं अतिशय जास्त खात असतं. साधारण असं म्हणतात की जे कुत्रे असतात ते 7 दिवसाचं जेवण एकच दिवसामध्ये करू शकतात आणि गरज भासल्यास 7 दिवस न खाता राहू शकतात. मी काय सांगू इच्छितो की कुत्रं जे असतं ते आपल्या ओकारीकडे पुन्हा जात असतं. पहा वचन काय सांगत आहे. दुसरे पेत्र अध्याय 2 वचन 21 व 22. कारण नीतिमत्वाचा मार्ग समजून आल्यानंतर आपणास दिलेल्या पवित्र आज्ञेकडे पाठ फिरवणे ह्यापेक्षा तो न समजणे ते त्यांच्यासाठी बरे होते. आपल्या ओकारीकडे परतलेले कुत्रे व अंग धुतल्यानंतर गाळात लोळण्यास परतलेली डुकरीण अशी जी खरी म्हण आहे तिच्यासारखी त्यांची गत झाली आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, एकदा आपलं तारण झाल्यानंतर, बाप्तिस्मा घेतल्यानंतर, देवाचे पुत्र म्हणून आपण जीवन जगण्याचा निर्णय घेतल्यावर आपण जे पाप सोडून दिलेले आहेत त्यांकडे आपण परत फिरणं, पुन्हा चूक करणं, पुन्हा पाप करणं, पुन्हा पापामध्ये पडणं. आपल्यात काही लोकांना ही सवय झाली आहे, पापात पडायचं, पुन्हा पश्चाताप करायचा, पुन्हा पाप करायचं, पुन्हा पश्चाताप करणार. ही सवय आपल्यातील काही लोकांना लागलेली आहे. कृपया तुम्ही ऐका, यामुळे काय घडत आहे हे तुम्ही समजून घ्या. तुम्ही एक चूक केली, रविवारी येऊन तुम्ही चुकीची कबुली दिली, मग पुन्हा तुम्ही चूक केली, पुन्हा रविवारी येऊन चूक कबूल केली, आता पुन्हा चूक करणार, पुन्हा तुम्ही चूक कबूल करणार. तुम्हाला असं वाटतं तुम्हाला क्षमा झाली आहे, क्षमा मिळाली आहे, आता काही प्रॉब्लेम नाही. पण नो नो, तुम्ही चूक केल्यानंतर क्षमा मागितली, पुन्हा चूक करून पुन्हा क्षमा मागत असाल तर परमेश्वर देवाला क्षमा मागून पुन्हा जर अशा चुका करत आहात तर तुम्ही परमेश्वराचा दंड दुप्पट अधिक पटीने वाढवत आहात. पहिल्यांदा चूक केल्यावर देवाने त्यांना 8 वर्षांचा दंड दिला. त्यानंतर जेव्हा काही काळ त्यांना स्वास्थ्य मिळालं तेव्हा चांगल्या काळाचा आधार बनवून आम्हाला काही चिंता नाही, आता आराम आहे, काही चिंता नाही असं म्हणून जेव्हा पुन्हा त्यांनी परमेश्वराच्या दृष्टीने पाप केलं, देवाने त्यांना दंड दिला. किती वर्षांचा दंड दिला आता सांगा? 18 वर्षांचा दंड दिला. पहिले किती वर्ष? 8 वर्ष. आणि आता 18 वर्ष. आणि 13वा अध्याय पहिल्या वचनात 40 वर्षांपर्यंत. पहा तिथे इस्रायल लोकांनी परमेश्वराच्या दृष्टीने वाईट ते पुन्हा केले तेव्हा देवाने त्यांना 40 वर्ष पलिष्ठांच्या अंकित केले. काय लक्षात येत आहे? आम्हाला असं वाटतं की क्षमा मागितल्यावर देव क्षमा करतो, यामुळे कितीही वेळा पाप केलं तरी देखील काही हरकत नाही असं वाटतं. पण कृपया लक्ष द्या, पहिल्यांदा चूक केली तेव्हा देवाने त्यांना 8 वर्ष शिक्षा केली. त्यांनी क्षमा मागितली, देवाने त्यांना चांगले दिवस दिले. देवाने चांगले दिवस दिल्यावर ऋणी राहण्याच्या ऐवजी चांगले दिवस देण्याच्या बदल्यात जसं कुत्र्याचं शेपूट वाकडं असतं ते वाकडं जीवन जगू लागले. परमेश्वर दंड वाढवतो हे विसरू नका. आता 18 वर्षांची शिक्षा त्यांना झाली. ते पुन्हा रडले, पश्चाताप केला, त्यांनी प्रार्थना केली, देवाने त्यांना पुन्हा एकदा सोडवलं. सुटका मिळाल्यानंतर पुन्हा चांगलं जीवन जगण्याच्या ऐवजी आता सर्व ठीक आहे ना, शांती आहे ना, कोणतीही चिंता राहिलेली नाही ना, आता सर्व ठीक आहे, पुन्हा चूक करू शकतो असं म्हणून त्यांनी पुन्हा पाप केलं. जर पुन्हा आपण अशा चुका करत राहिलो तर काय होईल माहित आहे?
गंभीर शासन, पूर्ण असा दंड. 40 हा जो अंक आहे तो पूर्णतेचा दर्शक आहे. इस्रायली राजांनी, अधिकतर राजांनी 40 वर्षांपर्यंत शासन केलं. शौलाने 40 वर्ष, दाविदाने 40 वर्ष, शल्मोनाने 40 वर्ष राज्य केले. हा जो 40 आकडा आहे तो पूर्णतेचं दर्शक आहे. मोशेने सुरुवातीचे 40 वर्ष मिसर देशात व त्यानंतरचे 40 वर्ष रानामध्ये व त्यानंतरचे 40 वर्ष परमेश्वरासाठी आवेशाने तो जीवन जगला आपण पाहतो. 40 हा अंक पूर्णतेचं असं दर्शक आहे. प्रियांनो, इस्रायल लोकांनी जेव्हा पुन्हा परमेश्वराच्या इच्छेच्या विरुद्ध पाप केलं तेव्हा काय घडलं? देवाने त्यांना पूर्ण दंड दिला. 40 वर्षांपर्यंत ते पलिष्ठांच्या हाती गुलाम म्हणून जीवन जगले. त्यांनी त्यांचं दास्य केलं. पण विचित्र गोष्ट अशी आहे की त्यांनी न देवाचा धावा केला, न त्यांनी प्रार्थना केली, न ते रडले, कारण त्यांना शिक्षा भोगण्याची सवय लागलेली होती, गुलामगिरीची सवय लागली होती. पूर्वी जेव्हा 8 वर्षांची शिक्षा झाली तेव्हा सहन न झाल्याने ते रडू लागले. मग 18 वर्षांची शिक्षा झाल्यावर सहन न झाल्याने प्रार्थना केली. देवाने दया करून त्यांना सोडवलं. पण देवाने जेव्हा 40 वर्षांची शिक्षा केली तेव्हा साधं कोणीही देवाचा धावाही केला नाही, कारण त्यांना शिक्षेची सवय लागली होती, गुलामगिरीची सवय त्यांना लागली होती, क्लेश भोगण्याची सवय त्यांना लागलेली होती, दुर्भागी जीवनाची सवय त्यांना लागलेली होती, सैतानाच्या इच्छेने चालण्याची सवय लागली होती. सैतान उठ म्हटला तर उठत होते, बस म्हटला तर ते बसत होते, त्याने पाप कर सांगितल्यावर करत होते. सैतानाच्या हातातील ते लोक ते एक बाहुली बनले होते. पापाच्या आणि या जगाच्या आहारी जाऊन ते साधी प्रार्थनाही करू शकत नव्हते. अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये ते लोक जाऊन पडले. काय आपल्यामध्ये कोणी आहेत का पापाच्या आहारी जाऊन, मित्रांच्या नादी लागून, जगाच्या अधीन होऊन, पापी सवयींच्या आहारी जाऊन आता शेवटी त्यातून बाहेर पडण्याचे साधे विचार देखील येत नाहीत, अशा प्रकारच्या गुलामगिरीत कोणी आहेत का? तर ऐका, यापेक्षा वाईट आणि यापेक्षा भयंकर अशी अवस्था मनुष्याच्या जीवनात दुसरी कोणती येऊ शकेल? खड्ड्यात पडणाऱ्या व्यक्तीने ओरडलं पाहिजे, मला वाचवा वाचवा. दलदलीत पडलेल्या मनुष्याने त्या दलदलीतून बाहेर येण्यासाठी ओरडलं पाहिजे, परंतु जर त्या दलदलीतच पडून राहिलेला आहे आणि त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत नसेल तर यापेक्षा वाईट स्थिती कोणती असेल? काय आज आपल्यात कुणी आहेत का? एखाद्या पापाचे तुम्ही गुलाम बनले आहात, त्याच्या आहारी गेले आहात आणि त्यासाठी बाहेर पडण्यासाठी साधी प्रार्थना करत नाहीत. जर असं आहे तर मग ऐका, तुम्ही पूर्णपणे त्या पापाचे गुलाम बनलेले आहात. त्या काळी इस्रायलाची प्रजा त्यांच्या पापी स्वभावाच्या आणि वाईट परिस्थितीचे ते गुलाम बनले व त्यांच्या आहारी गेले. आणि आता आमच्याच्याने जमणार नाही, आता येथून आम्ही बाहेर पडू शकणार नाही, बाहेर पडणं आता शक्य होणार नाही, आमची स्थिती आता अशीच राहणार. अशा त्या वेळेमध्ये मानोहा आणि त्याची ती पत्नी त्या स्थितीत जेव्हा आसपासचे सर्व लोक पापामध्ये जगत होते, पापाचे गुलाम बनून वारंवार जेव्हा सर्व लोक पापामध्येच पडत राहिले होते, तेव्हा हे दोघे जण परमेश्वराची भयभक्ती बाळगून ते जीवन जगत राहिले. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपल्या चहूबाजूचे लोक देवाच्या विरोधामध्ये जगत असतील, जगिक जीवन ते जगत असतील, पापाचे गुलाम बनून ते जगत असतील, परंतु केवळ एवढ्यावरूनच तुम्ही देखील त्यांच्यात मिसळून त्यांच्यासोबत फिरू नये, त्यांच्यासोबत भटकू नये, त्यांच्यासोबत वाईट कृत्य करून तुम्हालाही आपलं आयुष्य बर्बाद करण्याची गरज नाही. त्या काळी मानोहा व त्याची पत्नी या दोघांनीही त्या पापी लोकांमध्ये राहत असताना, पापी प्रजेमध्ये राहत असताना आम्हाला देवाची प्रजा बनून जगायचं आहे, देवाचे लोक बनून जगायचं आहे, ज्योतीप्रमाणे या जगामध्ये आम्ही राहणार हा निर्णय त्यांनी घेतला. त्या एका कुटुंबाने घेतलेल्या निर्णयामुळे देवाने काय केलं माहीत आहे? त्या एका कुटुंबाच्या द्वारे एक बलवान आणि पराक्रमी शास्ता जगाला द्यायचा आहे आणि विशेष करून इस्रायल लोकांना सोडवायचं आहे असं ठरवून देवाने त्यांना दर्शन दिलं. ते दोघेही जण इस्रायल लोक जे गुलामगिरीत जगत होते त्यांच्यामध्ये त्या पलिष्टी लोकांचे गुलाम बनून दास्यत्वाच्या आहारी गेलेल्या त्या इस्रायली लोकांच्या अशा त्या समाजामध्ये ते दोघे आत्मिकतेने राहिले. प्रिय बहिणींनो, तुमच्या कुटुंबातील लोक, तुमचे मित्र, तुमचे नातलग, भावांनो ऐकत आहात का? तुमच्या समाजातील लोक, तुमच्या आजूबाजूचे लोक, तुमचे मित्र, तुमचं कुटुंब, तुमच्या पिढीतील लोक, तुमचे नातेवाईक, काय ते लोक मनमर्जीने जीवन जगत आहेत का? तर मग केवळ तुम्ही ते पाहून आपल्या मनमर्जीचं जीवन तुम्ही जगू नये. जर तुम्ही देवाला जाणून घेतलेलं आहे, जर तुमच्या हृदयामध्ये देव आहे, तर तुम्ही निराळं जीवन जगा. असू शकतं तुमच्या पिढीमध्ये देवाने तुम्हाला यासाठी निवडलं की तुमच्याद्वारे तुमच्या सर्व घराण्याचं तारण व्हावं. असू शकतं तुमच्या नातेवाईकात कोणीही देवाला ओळखत नसतील, पण देवाने तुम्हाला तारलं आहे, कारण की देवाला तुमच्याद्वारे तुमच्या सर्व घराण्याचं आणि कुटुंबियाचं तारण करायचं आहे. आणि यामुळेच तुमच्या जीवनात देवाने प्रथम तुम्हावर कृपा केली आहे. समजून घ्या, मानोहा आणि त्याचप्रमाणे त्याची पत्नी त्यांनी आपल्या आत्मिकतेचं रक्षण केलं. यामुळे देवाने त्यांना एक सुंदर मुलगा दिला आणि त्याचं नाव होतं शमशोन. म्हणजे जेव्हा एक कुटुंब धार्मिक व पवित्र जीवन जगले तेव्हा सर्व देशाचं संरक्षण करणारा एक शास्ता देवाने त्यांना दिला. म्हणजेच आज कदाचित तुम्ही कमजोर असाल, अतिशय गरीब असाल, असू शकतं तुमच्याकडे धन नसेल, संपत्ती नसेल किंवा कोणतीही समृद्धी तुमच्याकडे नसेल, कोणता मान सन्मान नसेल, कोणतं शिक्षण तुमच्याकडे नसेल, परंतु जर तुम्ही आत्मिक स्त्री असाल, आत्मिक पुरुष असाल, तर परमेश्वर जी संतती तुम्हाला देणार आहे किंवा जी संतती तुमची आहे त्यांना अद्भुतरित्या उंच करण्यासाठी तो सक्षम आहे. महान व अतिपवित्र प्रेमळ परमेश्वर देव बापा, आजच्या दिवशी आत्मिक लोकांच्या प्रवासाविषयी आम्हाला शिकवलंस. आमचं जीवन एक प्रवास आहे. या प्रवासात देवा आम्ही कोणत्याही दिवशी ज्या भागामध्ये तू नाहीस, ज्या प्रांतामध्ये तू नाहीस किंवा ज्या लोकांमध्ये तू राहत नाहीस त्या ठिकाणी देवा आम्ही राहता कामा नये, आम्ही तेथे थांबू नये, आम्ही आमची साक्ष खराब करू नये. देवा आमच्या सर्व आत्मिक प्रवासामध्ये तू आमच्या सोबत राहा अशी आम्ही आशा करत आहोत. जेव्हा तू आमच्या चुकांची क्षमा करतोस तेव्हा पुन्हा आम्ही चुका करून पुन्हा दंड आम्ही प्राप्त करून घेण्यापेक्षा चांगलं आहे की आम्ही चूक कबूल करून त्या पूर्ण सोडून देऊन देवा आम्हाला पवित्र जीवन जगता यावं यासाठी सहाय्य कर. देवा, सर्वात प्रथम इस्रायली लोकांना 8 वर्ष व त्यानंतर 18 वर्ष व परमेश्वरा त्यानंतर 40 वर्षापर्यंत त्यांना शिक्षा प्राप्त झाली. देवा, या वेळेला आम्ही प्रार्थना करत आहोत, तू आमच्यावरती दया कर. शिक्षा मिळावी यासाठी आमचं तारण झालं नाही, तर शिक्षेपासून वाचण्यास तारण झालेलं आहे. यामुळे कोणत्याही पापाने आम्हाला दंड मिळू नये असं पाप आमच्या जीवनात आम्ही ठेवू नये यासाठी तू आमचं सहाय्य कर. देवा, जे भाऊ नोकरीसाठी प्रार्थना करत आहेत त्या भावांना तू स्थिर अशी नोकरी दे, चांगली अशी नोकरी तू त्यांना प्रदान कर. जे विवाहासाठी प्रार्थना करत आहेत देवा, तू त्यांना चांगलं स्थळ दे, चांगले असे पती किंवा चांगली पत्नी तू त्यांना मिळवून दे. देवा, ज्या लोकांना संतती नाही अशा लोकांना या प्रार्थनेचं प्रतिफळ म्हणून सुंदर अशी संतती परमेश्वर देवा तू त्यांना प्रदान कर. जे लोक आर्थिक अडचणीमध्ये दुःख भोगत आहेत देवा परमेश्वरा, अशा लोकांना दर्शन देऊन काहीतरी मार्ग उघड व कर्ज फेडण्यासाठी त्यांचं सहाय्य कर अशी मी प्रार्थना करतो. सर्वांना मी तुझ्या हातात सोपवून देतो. येशूच्या नावाने ही प्रार्थना मागत आहे बापा, आमेन.